तर या ठिकाणी आपण पाहतोय की ज्या महिला आहेत ह्या पाणी कमी व्हावं, सीनामाईचं जे रौद्ररूप धारण केलेलं आहे हे सीनामाईनं कुठंतरी ते रौद्ररूप कुठंतरी आता कमी करावं यासाठी ह्या येथील ज्या स्थानिकच्या महिला आहेत ह्या महिला या पाण्याचं औक्षण करताना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. नदीला साकडं घालत आहेत की ते त्या ठिकाणी विनंती करायला लागले आहेत की आई जगदंबे या ठिकाणी हा महापूर जो आहे हा या महापुरापासून आम्हाला वाचव. ह्या सीनामाईनं जे रौद्ररूप धारण केलेलं आहे ह्या रौद्ररूपापासून कुठेतरी आता हे ग्रामस्थ सुद्धा या ठिकाणी भयभीत होताना दिसून येत आहेत. महिला ह्या आता कुठेतरी सीनामाईला सुद्धा विनवणी करताना दिसून येत आहेत की सीनामाई कुठेतरी आता तुझं जे रौद्ररूप आहे हे आता शांत कर, नेमकं काय आमचं चुकलं वाकलं असेल तर माफ कर. आणि ती जी ओटी भरण सीनामाईची जी ओटी भरण असेल किंवा हळद कुंकू लावून हे करणं असेल तर या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. ज्या महिला आहेत, मुली आहेत, ह्या सर्व सीनामाईला एक विनंती करत आहेत की आई आमचं काही चुकलं असेल तर माफ कर, परंतु कुठेतरी तुझं हे रौद्ररूप शांत कर. अशा प्रकारचे आता या ठिकाणी महिलासुद्धा भयभीत होऊन या ठिकाणी सीनामाईला विनंती करताना दिसून येत आहेत. या ठिकाणी सीनामाईची हे ओटी भरण या ठिकाणी ह्या महिला करत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की सीनामाईला ही विनंती करत आहेत की आई काय नेमकं आमचं काही चुकलं असेल तर माफ कर, परंतु कुठंतरी हे रौद्ररूप तुझं शांत कर. या ठिकाणी ह्या महिला आहेत, मुली आहेत, ह्या मावशी कुठले आहेत? होय, काय नेमकं काय आता काय कसं त्या सीनामाईची ओटी भरली?
सीनामाई आनंद बी आहे तेवढाच आणि दुःख बी म्हणायचं, दोन्ही बी संगत.
हा.
आता जी आनंद म्हणजे आता हिला कधी एवढी एवढी हिची ओटी भरली नव्हती.
बर.
पहिल्यांदाच आता झाली समाधान, पण नुकसान पण तेवढं झालेलं आहे.
समाधान हिची झालीच नाही अजून.
बर बर. मग आता काय मागितलं सीनामाईला, काय म्हणलं?
आता काय फक्त आनंद, तू एवढं जिरून घे बाया, आमचं सगळं दुःख सगळ्यांचं सगळ्यांचं निवारण कर.
हा हा.
ज्यांची जनावर ढोरं कोणाची गेल्यात, कोणाची घरं पाणी, कुठेतरी शांत हो.
कुठं तर शांत हो, हा.
बस आता लय झालं, पोट भरलं तुझं आता.
हा.
हीच आमची मागणी, काय नाही.
तुम्ही इथलेच आहेत का?
गावच आहे आमचं हे मंदिर, हे आमचं सगळं.
होय, पण कुठंतरी आता लयच नुकसान झालंय शेतीचं, जनावर ते काय?
जनावर ती वाहून गेली, कोणा कोणाची कडेला आहेत ती.
हा.
सकाळी काढली पोरांनी तरी बाजूला काही जणांची.
बर बर.
पोरांनी काढली काही जणांची.
काय शेतीत लावलं होतं?
ऊस, ऊस गेली सगळी.
हा.
ऊस उकरून गेली सगळी.
बर.
सगळी ऊस, शेती, माती काय सुद्धा राहिली नाही.
बोरगावला लय नुकसान झाले.
होय.
सगळीकडे.
खाली सारं.
हा हा
सारं म्हणजे बोरगाव म्हणजे सारं नदीच्या जवळच असते.
लय नुकसान झाले.
लय ऊस राहिलीच नाही तर त्यांची.
बर बर.
कुणाचीच राहिली नाही ऊस.
हा हा
ऊसच कुणाची राहिली नाही.
बर.
तिने आता खीर व्हावं बाय कुठेतरी, माणसांना निवारण करा. नदी करी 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 लोकांचं.